आज आपण साध्या सोप्या पद्धतीने bhoplyache gharge कसे बनवायचे ते पाहणार आहोत. काही ठिकाणी याला घारे असंही म्हटलं जातं. अगदी मस्त टम्म फुगलेले आणि चविष्ट असे हे gharge कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे gharge तुम्ही बनवून प्रवासाला वगैरे किंवा कुठे जाणार असाल तर नेऊ शकता. अगदी तीन चार दिवस आरामात टिकतात आणि चवीला अप्रतिम लागतात. आता भोपळा किसणं, त्याची साल काढणं हे खूप कठीण असतं. जर असं वाटत असेल तर अगदी साधी सोपी मी पद्धत सांगितलेली आहे, जिथे आपल्याला भोपळ्याचं साल नाही काढायचं आहे किंवा भोपळा किसून नाही घ्यायचा, अगदी मस्त असे टम्म फुगलेले gharge बनवणार आहोत. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथे मी ना पाव किलो भोपळा घेतलेला. तर भोपळा घ्यायचा कसा तेही मी सांगणार आहे. तर दोन प्रकारचे भोपळे असतात. इथे आपण हा लाल भोपळा घेतलेला आहे आणि सफेद कलरचाही भोपळा असतो, तो घेऊ नका. लाल कलरच्या भोपळ्याला ना चव खूप छान असते, त्यामुळे अशा लाल कलरचाच भोपळा तुम्ही घ्या. आता याचा आपल्याला साल वगैरे काढायचं नाही, स्वच्छ मी धुवून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून याचा वरचा जो मधला घराकडचा भाग असतो ना तो आपल्याला काढून टाकायचा, तो थोडा बुळबुळीत असतो. तर आता याची मी दोन फोडी करून घेतल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे कुकर. कुकरमध्ये अगदी पाव ग्लास एवढंच पाणी घ्यायचं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही आहे, कारण भोपळ्याला स्वतःचा असं ओलसरपणा असतो, त्यामुळे भोपळा आरामात शिजतो. तर आता थोडंसं पाणी घातल्यानंतर आपण हे भोपळा कुकरमध्ये ठेवूया. असं उभा ठेवायचं वरच्या साईडला आणि याला झाकण लावून आपण कमीत कमी तीन ते चार शिट्या काढायच्या आहेत, म्हणजे मऊसूद आपला भोपळा शिजेल. तर बघा भोपळा छान शिजला आहे. मी त्याचं आता वरचा आपण साल बघा चमच्याच्या साहाय्याने असं पटकन निघतं. तर किती साधी सोपी पद्धत आहे, अगदी तुम्हाला तासन तास भोपळ्याची साल काढायची काही गरज नाही, कारण जे साल असतं ना खूप कडक असतं, पटकन निघत नाही. त्यामुळे ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. चमच्याच्या साहाय्याने बघा पटकन साल निघून येतं आहे. तर मी ही दोन्ही भोपळ्याचे पीसेचे साल काढून घेते आणि चमच्याच्या साहाय्याने याला ना किसून थोडासा ठेचून घेऊया. अगदी सॉफ्ट मऊ झालेला आहे, त्यामुळे पटकन असा ठेचला जातो बघा. किंवा तुम्ही हातानेही कुस्करू शकता, पावभाजी स्मॅशर असते त्यानेही स्मॅश करू शकता, तुम्हाला जसं जमेल तसं करू शकता. तर मी चमच्याच्या साहाय्याने अगदी सहज होत आहे, तर म्हणून मी चमच्याच्या साहाय्याने याला चांगलं असं कुस्करून घेते. बघा मस्त मऊसूद असा आपला हा भोपळ्याचा गर झालेला आहे तयार. किती सोपा पद्धत आहे, किती आपला वेळ वाचला बघा, नाही सालं काढावी लागली, नाही त्याला किसावं लागलं. तरी स्टेप तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आता यामध्ये आपण घालणार आहोत शंभर ग्रॅम एवढा गूळ बारीक चिरून मी घेतलेला आहे. भोपळा जेव्हा गरम असतो ना त्यावेळेसच यामध्ये हा गूळ घालायचा, म्हणजे छोटे छोटे कण राहिलेले असतात ते भोपळ्याच्या गरमीने मस्त लगेच वितळतात. आता मस्त आपण इथे मिक्स करून घेतलेला आहे. तर पाव किलो भोपळ्यासाठी मी शंभर ग्रॅम गूळ घेतलेला आहे. आता तुम्हाला किती गोड हवा आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. असं व्यवस्थित आपण याला भोपळ्याला आणि गुळाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
मस्त असा भोपळ्यामध्ये गूळ मग मिक्स झालेला आहे. आणि गूळ घेताना शक्यतो असा सेंद्रिय गूळ असतो ना तोच घ्या. आता ह्याला कवर करून आपण पाच मिनटं तसंच ठेवणार, म्हणजे गूळ पूर्णपणे वितळला जाईल. तर बघा मस्त असा आपला गूळ वितळलेला दिसतोय. तर यामध्ये आता काय करायचं, आपल्याला थोडेसे साहित्य ॲड करायचे आहेत. तर मी अगदी पाव चमचा एवढं मीठ घालते, कारण गोडाच्या कुठल्याही पदार्थामध्ये मीठ घातलं ना तर छानच लागतं, टेस्ट छान येते. त्यानंतर दोन तीन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे, त्यामुळे आपले जे gharge आहेत मस्त खुसखुशीत असे होतील, चव छान येईल. त्यामुळे मस्त थोडंसं आता हे तांदळाचं पीठ घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. भोपळ्याचा लालसर कलर असला, ऑरेंज कलरचा असल्यामुळे कलर खूप छान येतो घारग्यांना, त्यामुळे असाच कलरचा भोपळा तुम्ही निवडा. आता यामध्ये ना थोडीशी घालूया वेलची पावडर. तर मी थोडीशी चार पाच वेलच्या साखर घालून वाटून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता इथे गव्हाचं पीठ किती लागेल तर त्याचा अंदाज आपण सांगता येत नाही, आपण थोडं थोडं मिक्स करत जायचं, कारण यामध्ये आपण पाणी घालणार नाही आहोत. तर भोपळ्यामध्ये जेवढं पीठ लागेल तेवढं आपण घालून पीठ मळून घ्यायचं आहे. मऊसूद असं आपण पीठ मळून घेणार आहोत. तर थोडं थोडं पीठ आपण घालत जाऊया, त्यामुळे थोडं पीठ घ्या आणि तुम्ही मिक्स करत जा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल किती आपल्याला पीठ लागतंय ते. तर इथे एक मोठा बाऊल भरून पीठ घेतलेला आहे, तर असं मिक्स करत जायचं. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा माझं पीठ व्यवस्थित असं घट मऊसर असं मळून मी घेतलेलं आहे. थोडा वेळ चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला हे पीठ, म्हणजे व्यवस्थित पीठ मळलं गेलं की घारगेही छान असे होतात. जेवढं चांगलं पीठ मळाल तेवढे gharge छान फुलतात. आता एक चमचा मी थोडं तेल घेतलेलं आहे. तेल घालून परत व्यवस्थित आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ मळाल ना तेवढे तुमचे gharge छान असे टम्म फुगलेले होतील. त्यामुळे हे टिप्स नक्की लक्षात ठेवा आणि तुम्ही मी जसं सांगते तसेच gharge बनवा. तर बघा पीठ चांगलं आपलं मळून झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला अजिबात रेस्ट करण्यासाठी ठेवायचं नाही, कारण यामध्ये आपण भोपळा आणि गूळ घातलेला आहे. जर तुम्ही याला रेस्ट करत ठेवला तर पीठ पातळ होऊ शकतं. तर यामधला छोटासा एक गोळा घेऊया आणि आपण याची पोळी लाटून घेणार आहोत. तर मी एक मोठा पोळी गोळा घेऊन त्याची पोळी लाटणार आहे, किंवा तुम्ही छोटे छोट्या पोळ्या पुऱ्या लाटला तरी चालेल. तर एक मोठा घेऊन गोळा घेऊन त्याला ना वरून थोडेसे मी खसखस लावते. घारग्यांना वरून खसखस लावल्यानं खूप छान लागतात. तर थोडे दोन्ही साईडला मी थोडे थोडे लावून घेते, किंवा मग तुम्ही पुऱ्या लाटून झाल्यानंतरही त्यांना वरून लावू शकता. पण ही स्टेप अगदी सोपी आहे. यामुळे काय होतं, आपण आता हे खसखस लावल्यामुळे आपण जेव्हा पुरी लाट पोळी लाटू ना तेव्हा व्यवस्थित चिकटले जातील. नंतर लावलं ना तर मग थोडंसं ते फ्राय करताना निघून येतात. तर वरून थोडंसं सुकं पीठ लावायचं, जास्त नाही, थोडंसं पीठ लावून आपण याला छान असं लाटून घेणार आहोत. आणि हे ह्याची पोळी आपल्याला एकदम पातळ नाही लाटायची, थोडी म जाडसरच लाटायची, त्यामुळे जे gharge आहेत मस्त गोल टम्म फुगून येतात. तर मी तुम्हाला कितपत जाडसर लाटायचे ते दाखवणारच आहे. तर आपल्या घारग्याचा कलर खूप छान येणार, कारण आपल्या भोपळ्याचा कलर खूप छान होता, सुंदर असा कलर येणार आहे आणि जेवढं सुंदर दिसायला तेवढं चवीलाही अप्रतिम लागतात. तर एकदा नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अगदी साधी सोपी आणि सहज होणारी रेसिपी आहे. कधी कधी काय होतं, आपल्याला प्रवासाला जायचं असेल आणि मग काय नेऊ खाण्यासाठी जे दोन तीन दिवस टिकेल असं समजत नसेल तर हे तुम्ही नक्की बनवून बघा. तर बघा आपली या पद्धतीने मी अशी पोळी लाटून घेतलेली आहे. इतपत जाडसर आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. जर तुम्ही पातळ एकदम पोळी लाटलात तर काय होईल, जे gharge आहेत ते फुलणार नाहीत, कडक होतील. तर आता याची कटिंग करायची आहे. तर मी ना अशी वाटी घेतलेली आहे ज्याला धार आहे, अशी वाटी घ्यायची आहे किंवा मग कटर तुमच्याकडे असतील, पुरी कटर वगैरे, त्यानेही तुम्ही कट करू शकता. आणि तुम्हाला कित कोणत्या साईजच्या हव्या आहेत त्यानुसार तुम्ही पुऱ्या कट करून घेऊ शकता. तर या मी बघा मध्यम साईजचे आपण gharge कट करून घेतलेले आहेत. बघा मस्त थोडे जाडसरच असल्यामुळे मस्त फुलून येतील. आणि आता इथे मी वरून खसखस लावलेला आहे, तुम्हाला असं आवडत नसेल तर पीठ मळतानाही तुम्ही या त्यामध्ये खसखस घालू शकता. तर तेल चांगलं गरम झाल्यानंतर ही gharge आपण छान असे मस्त टम्म फुगेपर्यंत तळून घेणार आहोत. थोड्या थोड्या वेळाने लगेचच बघा gharge आपले मस्त असे फुलून आलेले आहेत, छान असे फुलून येतात. तेल फक्त व्यवस्थित गरम पाहिजे आणि गरम तेला तेल झाल्यानंतर गॅस मिडियमवरती करायचे आणि मस्त आपण असे gharge थोडा सु गोल्डन असा कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत. तर दोन्ही साईडने मस्त थोडं आलटून पलटून थोड्या वेळाने या पुऱ्या gharge जे आहेत तळून घ्यायचे आहेत. तर दोन्ही साईडने बघा मस्त असं तळून घेतल्यानंतर कलर बघा किती छान आलेला आहे. असा कलर येईपर्यंत तुम्हाला हे gharge तळायचे आहेत. असं केल्याने काय होईल, gharge आतपर्यंत मस्त तळले जातील आणि जास्त दिवस टिकतील. तर या पद्धतीने मी सर्व gharge जे आहेत बनवून घेतलेले आहेत. मस्त दिसतात बघा, जेवढा कलर सुंदर आलेला आहे ना आणि तेवढे चवीलाही अप्रतिम लागतात. तुम्ही नाश चहाबरोबर किंवा असंचही खाऊ शकता, अप्रतिम लागतात. तर प्रवासामध्ये तुम्हाला नेण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे किंवा मुलांना टिफिनमध्येही देऊ शकता, मुलंही आवडीने खातील, कारण ही चवीला एवढे अप्रतिम लागतात ना की तुमचं पोट भरेल पण मन भरणार नाही. असे हे मस्त गोल गरगरीत टम्म फुगलेले gharge लवकरात लवकर बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली.